महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाच्या प्रकरणातील एक टप्पा काल पार पडला. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा असल्याचा निर्णय दिला. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हुकुमशाही आणि घराणेशाहीचा आरोप केला. या आरोपाला आता संजय राऊत आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. संजय राऊत म्हणाले, विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयामुळे घराणेशाहीचा अंत झाला असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणत असतील तर मग श्रीकांत शिंदे हा एकनाथ शिंदे यांचा मुलगा नाही का? घराणेशाहीचा निकष लावायचा झाल्यास एकनाथ शिंदे यांनी श्रीकांत शिंदे हा त्यांचा मुलगा नसल्याचं सिद्ध करावं, अशी टीका संजय राऊत यांनी केली. तर दुसरीकडे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी एकनाथ शिंदे यांना उत्तर देताना भाजपमधील घराणेशाहीचा पाडा वाचला. अंबादास दानवे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ज्या महाराष्ट्रात आपण आणि आपल्या गटाचे 40 आमदार भाजपाची पालखी धापा टाकत वाहत आहात, त्या भाजपाची महाराष्ट्रातील घराणेशाही एकदा बघा. 2019 साली महाराष्ट्रातील भाजपाचे विधानसभेचे उमेदवार आणि त्यांच्या कुटुंबातील राजकीय वारसा देतो. पहा, वाचा, कारण याचे उत्तर तुम्हाला द्यावे लागणार आहे. यापुढे देशाची यादी लागली तर मला सांगा, असं उत्तर अंबादास दानवे यांनी दिलं.